व्यक्तीवरती जे भ्याड हल्ला झालेला आहे त्या निषेधार्थ व्यापारी महासंघ अक्कलकोट आणि त्याच पद्धतीनं सर्व पक्षातील पदाधिकारी, सामाजिक संघटना आणि नागरिकांनी याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर प्रथमतः व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय मल्लीनाथ साखरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी निषेध व्यक्त करावा.
भ्याड हल्ल्यामध्ये काय काश्मीरमध्ये झालेलं आहे पहलगाममध्ये, त्याबद्दल जाहीर निषेध करतो व्यापारी संघटनेकडून.
त्याच पद्धतीनं सन्माननीय देशमुख साहेब.
एक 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 होऊ दे, आता नाव घेतला होऊ दे, मग सेक्रेटरी अजून 4-5.
बोल बोल.
तुम्ही शेवटी हां बोला. अशफाक.
परवा झालेल्या ह्या भ्याड हल्ल्यामध्ये काही निष्पाप नागरिक यांचा बळी गेलं. त्यामधून ह्या देशामध्ये एक सलोखा बिघडण्याचं जे कट कारस्थान चालू आहे त्याला आपण कधीही भीक घालत नाही. आम्ही सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व क्षेत्रीय हे हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक एक बंधुभावनाने आम्ही राहिलेलो आहोत. हेच शेजारच्या राष्ट्रांना किंवा लोकांना सहन होत नाही म्हणून असं काहीतरी कृत्य करून आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्याचे आज बघितल्यानंतर आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व एका बॅनरखाली येऊन आम्ही निषेध व्यक्त केलो. सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी जे काही निर्णय घेईल या देशाच्या हितासाठी आम्ही सर्व मिळून त्यांच्या पाठीशी आम्ही गंभीरपणे उभारू आणि झालेल्या गोष्टी हा निंदनीय आहे, त्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
हां, अशफाकांना बोलवून घेतो. दिलीप भाऊ शिंदे.
2-2 मिनिट बोला.
देशाला स्वातंत्र्य मिळून 1947ला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज जवळजवळ 4 दशके झाली. पाकिस्तानची डोकेदुखी कायम चालू आहे. 4-5 हजार रुपये द्यायचे, अतिरेकी तयार करायचे, भारतात पाठवायचे, भारताच्या लोकांना जवानांना मारायचं. गेले 4 दशकापासून हे काम चालू आहे. किती वेळा जरी आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर थांबायला तयार नाहीत. 22 तारखेला जो हल्ला झाला तो वेगळ्या प्रकारचा झाला. आतापर्यंत नावं विचारून, कलमा पडायला येतं का विचारून, असं विचारून कधी हल्ला झाला नव्हता. म्हणजे या देशातलं सगळं हिंदू मुस्लिमचं बांधवत्व बिघडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले 6 लोक आणि भारतातले 22 लोक असं 28 लोकांचा बळी या अतिरेक्याने घेतलेला आहे. यावेळेस सरकारने कडक भूमिका घेतलेली आहे. काश्मीरमधील सर्व व्यापारी हिंदू मुस्लिम मिळून कडकडीत देश स्वतंत्र झाल्यापासून इतके हल्ले झाल्यात, पहिल्यांदाच संपूर्ण कडकडीत बंद सुद्धा तिथं पाळण्यात आलेला आहे. कारण त्यांनाही कळून चुकलेलं आहे की रोज डोकेदुखीने आपला पोटापाण्याचा व्यवसाय असेल तर सगळं सुरळीत चालायला पाहिजे, हे त्यांनाही कळून चुकलेलं आहे. यावेळेस सरकार गप बसणार नाही. आता सिंधू नदीचं पाणी अडवून अनेक प्रकारचे अडथळे निर्माण करायला लागल्यात. याचं उत्तर निश्चितच 8-15 दिवसात दिलं जाईल. आज हा सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं कडकडीत बंद ठेवून आज हा निषेध मोर्चा सर्व व्यापाऱ्यांनी काढलेला आहे. त्याला आमच्या सर्वांचं सामाजिक वर्गाचा सर्व पक्षाचा पाठिंबा आहे. या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि यापुढं का पाकिस्तानचा बंदोबस्त झालाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका देशवासियाची आहे. आणि आमच्या ह्या सगळ्या भावना माननीय तहसीलदार साहेबांनी शासनाला कळून आमच्या भावना न्याय द्यायचं काम करावं.
अशफाकांना बोलून
जो पहलगाममध्ये जो हल्ला झाला, निष्पाप लोकांचा जो बळी घेतला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पण ह्या देशात पहिल्यांदा असं घडलंय की जात विचारून हत्या करण्यात आली. ह्याच्या मागं काहीतरी एक मोठं षडयंत्र आहे, हे आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की ह्या षडयंत्राचा छडा लावून लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा द्यावी. अशी शिक्षा द्यावी की येणाऱ्या पिढ्या लक्षात ठेवतील अशी शिक्षा ह्या क्रूर लोकांना द्यावी. हे ज्या ठिकाणी जम्मू काश्मीर ज्याला स्वर्ग म्हणतात ते स्वर्ग फुलत होतं. सर्वेप्रमाणे जवळपास 7-8 कोटी पर्यटक त्या ठिकाणी गेले होते. हे त्यांना बघवलं नाही, यासाठी त्यांनी हा जो हल्ला, आतंकवादी हल्ला केला, तो पण निष्पाप, एकदम निष्पाप लोकांवर आणि जातीचं नाव घेऊन, त्याचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि ह्या ज्या नराधमांना सरकारने त्यांना अशी अशी कडक शिक्षा द्यावी की येणाऱ्या पिढ्या आठवण ठेवतील, एवढंच बोलतो. मी जाहीर निषेध करतो माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे मी जाहीर निषेध करतो. व्यापारी महासंघाने आज जो या ठिकाणी जो ह्या निषेध मोर्चा काढला त्याला मी पूर्णपणे आमच्या पक्षावतीने, आमच्या वतीने पूर्ण पाठिंबा जाहीर करतो.
एजाज मुतुलेना.
काश्मीर येथील पहलगाममध्ये निशस्त्र निष्पाप पर्यटकांवर जो आतंकवाद्यांमार्फत धाड हल्ला झालेला आहे, त्याचा या ठिकाणी मी अक्कलकोट मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. या आतंकवाद्यांना कडक शासन व्हावं अशी शासनाचं आपण छोटा मुंह बडी बात होते. माननीय मोदींनी खूप मोठं जे पाऊल उचललेलं आहे त्यावर त्यांनी कायम राहावं, त्यासाठी आम्ही सर्व भारतीय त्यांच्या सदैव पाठीशी आहोत आणि राहणार देखील आहोत. तसं ज्याप्रमाणे इस्लाम धर्म कधीही आतंकवादी शिकवण देत नाही. कुराणमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, म्हणलेला आहे, लिहिलेलं आहे की जो विनाकारण मनुष्य जीवाला हानी पोचवतो तो इस्लाममधून नाही, तो मुसलमान नाही. आज जातीच्या नावावर, आज धर्म विचारून जो हल्ला झालेला आहे तो खूप निंदनीय आहे. अशा नराधमांचा नायनाट केला पाहिजे आणि त्यांना घुसून मारलं पाहिजे. आता माघार नाही. आता यापुढं जाऊन केंद्र सरकारने, राज्य सरकारने जे काही निर्णय घेतील त्यासोबत आम्ही भारतीय नात्याने सदैव सोबत राहू. आणि व्यापारी महासंघाच्या वतीनं आज जो निषेध मोर्चा काढलेला आहे त्याबद्दल त्यांचाही आभार.
महेशना हिंडोळे.
परवाच पहलगाम येथे दहशतवाद्यांनी, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला करून भारतातल्या जवळपास प्रत्येक राज्यातल्या नागरिकांचा जीव या ठिकाणी घेतला. वास्तविक पाहता त्यांचा उद्देश स्पष्ट आहे की धर्म विचारून हल्ला करायचं, दंगली जास्तीत जास्त प्रमाणे देशात भडकावं आणि त्या दंगलीत होरपळलेल्या अल्पसंख्याकांना पुन्हा फूस लावून त्यांना नवीन दहशतवादी तयार करावं. परंतु भारतीय सगळे एक आहेत. आज अक्कलकोट व्यापारी महासंघानं देखील या ठिकाणी दाखवलेलं आहे. अक्कलकोटमध्ये कुठल्याही एका पक्षानं बंद पुकारलं तर ते त्या पक्षाच्या वतीनं झालं असतं, धर्माच्या वतीनं झालं असतं, सामाजिक संघटनेच्या वतीनं झालं असतं. व्यापारी महासंघाने सर्व पक्षांना, सर्व धर्मियांना सोबत घेऊन या ठिकाणी हा अक्कलकोट बंद पुकारण्यात आलेला आहे. हा तमाम महाराष्ट्रातच नव्हे, तमाम देशात चांगला मेसेज जाईल असा हा व्यापारी संघानं निर्णय घेतलेला आहे. आत्ता सरकारला आमचं एवढंच म्हणणं आहे, नुसते कठोर पावले उचलू नका, नुसते सर्जिकल स्ट्राईक करू नका. जो आपला भारताचा तुकडा पाकव्याप्त काश्मीर झालेला आहे त्याच्यावर हल्ला करून तो पुन्हा भारतात सामील करून घ्या. त्याशिवाय हे अड्डे पूर्णतः उद्ध्वस्त होणार नाहीत, हे दहशतवादी हल्ले थांबणार नाहीत, एवढंच या मी प्रसंगी सांगतो आणि पुनश्च एकदा तमाम अक्कलकोटकरांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
मनोज पवार.
निवेदन घ्या, हल्ला घ्या. तसंच हा एक मिनिट.
त्याला श्रद्धांजली
पहलगाम येथे झालेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे आणि
पहिला श्रद्धांजली.
पाकिस्तानचा निषेध करतो आणि आमचे जे निहत्ते जे आमचे लोक होते त्या लोकांचं बळी गेलं, त्यांना आम्ही मानलो असतो. त्यांनी जर त्यांच्या हातात तुमच्यासारखं AK-47 हे जर असले असते तिथं तुम्हाला सगळ्यांना झोपवलं असते. फक्त मोदी साहेबांना एवढं सांगतो, अमित शहांना एवढं सांगतो, ह्यांना फाशीची शिक्षा ते सोडून जे काश्मीरमध्ये त्यांना मदत करतात त्या लोकांना देखील फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पूर्ण 140 कोटी जनता मोदीच्या पाठीमागे आहे, याच्या मागं सरकू नये आणि न्याय मिळवून द्यावा. आणि अक्कलकोटतर्फे मी त्यांचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घ्या घ्या साहेब साहेब.
सर्वमध्ये जे आपले हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे बांधव मृत्युमुखी पडलेत काय, त्यांना आपण एक 2 मिनिट स्तब्ध उभारून.